नमस्कार मित्रांनो, आपले Tech and Education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, अनेक दिवसापासून शिक्षक भरतीविषयी खूप सारे महत्त्वाचे प्रश्न विचारण्यात आले. त्या प्रश्नांचीच उत्तरे आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचा देखील एखादा महत्त्वाचा प्रश्न असेल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्रांनो, सर्वात जास्त विचारला गेलेला प्रश्न तो म्हणजे शाळा कशा निवडायच्या. यासाठी JR मध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आला आहे की सर्व उमेदवारांना आपल्या आवडीच्या शाळांसाठी प्राधान्य देण्यात येतील. म्हणजे जे उमेदवार शिक्षक भरतीसाठी पात्र असतील अशा उमेदवारांना आपल्या आवडीच्या शाळा निवडता येऊ शकतात. त्यासाठी त्यांना चांगले मार्क असणे देखील आवश्यक आहे. परंतु 20 शाळा निवडी अगोदर यामध्ये काही थोड्याफार प्रमाणात बदल होऊ शकतो. कारण 20 शाळा आपल्याला निवडायच्या असल्या तर आपण त्या कोणत्या निवडाव्या यासाठी गोंधळ होऊ शकतो. त्यासाठी एक कट ऑफ लावून त्यानंतर शाळा निवडीची संधी दिली तर सर्व उमेदवारांना योग्य न्याय मिळेल. जर असे केले नाही तर काही शाळेवर मेरिट कमी लागेल व काही शाळेवर मेरिट जास्त लागेल. त्यामुळे अगोदर कट ऑफ लावून नंतर शाळा निवडीसाठी प्राधान्य देण्यात यावे, जेणेकरून कुठल्याही प्रकारे कुठल्याही उमेदवारावर अन्याय होणार नाही. तसेच ज्या खाजगी संस्था आहेत त्यांना मुलाखतीचे अधिकार देण्यात आले. त्यामुळे खाजगी संस्थांसाठी देखील 20 संस्था निवडीचे प्राधान्य देण्यात येऊ शकते. कारण खाजगी संस्थांना आता मुलाखत लागू झाली व जे उमेदवार खाजगी संस्थांमध्ये इंटरेस्टेड असतील ते त्यासाठी प्राधान्य देऊ शकतात. मित्रांनो, अजूनपर्यंत 20 शाळांचा मुद्दा नेमका कसा आहे याविषयी कोणालाही कल्पना नाही. त्यामुळे लवकरच मॅन्युअल येणार असून त्या मॅन्युअलमध्ये याविषयीची संपूर्ण माहिती असेल. कारण महाराष्ट्रात 20 शाळा निवडायच्या की जिल्ह्यात निवडायच्या की तालुक्यात निवडायच्या याविषयी अजून कन्फर्म बातमी नाही. त्यामुळे जोपर्यंत मॅन्युअल येत नाही तोपर्यंत आपण शाळा कशा निवडायच्या याविषयी माहिती देऊ शकत नाही. त्यानंतर सर्वात जास्त विचारला गेलेला प्रश्न तो म्हणजे मेरिट किती लागणार. मित्रांनो, मेरिट किती लागणार हे सर्व काही त्या त्या विषयाच्या ॲप्लिकेशनवर अवलंबून राहणार आहे. 1 ते 5 साठी कॉमन मेरिट लागेल तर 6 ते 8 साठी त्या त्या विषयाच्या रूप मेरिट लागणार. म्हणजे भाषेसाठी वेगळं लागेल, समाजशास्त्रासाठी वेगळं व गणित व विज्ञानसाठी वेगळं लागेल. तसेच TETची संख्या किती व कोणत्या विषयासाठी मुलं अधिक ॲप्लिकेशन करतात त्यावर देखील मेरिट संभाव्य असणार आहे. तसेच 9 ते 12 साठी TET नसल्यामुळे कोणत्या विषयासाठी ॲप्लिकेशन जास्त करतं त्यावर मेरिट असणार आहे. ज्या ठिकाणी मुलं कमी आवेदन देतील त्या ठिकाणी नक्कीच मेरिट कमी असेल व ज्या ठिकाणी जास्त आवेदन असतील त्या ठिकाणी नक्कीच मेरिट जास्त असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिका यांची एक वेगळी निवडसूची असेल तर खाजगी संस्थेची एक वेगळी निवडसूची असेल. कारण खाजगी संस्थेसाठी मुलाखत असणार आहे व ज्या उमेदवाराला मुलाखतीमध्ये जास्त गुण असतील अशाच उमेदवाराची निवड खाजगी संस्थेमध्ये होणार आहे. त्यामुळे खाजगी संस्था या पवित्र पोर्टलला सिलेक्ट केलेल्या उमेदवारांची यादी अपलोड करतील व त्या उमेदवारांना ती यादी देखील बघता येणार आहे. मित्रांनो, यानंतर सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न तो म्हणजे वयासंदर्भात. अनेक मुलं प्रश्न करतात की आमचे वय परीक्षेच्या वेळेस भरतीसाठी पात्र होते, परंतु आता एक वर्षानंतर आम्ही अपात्र झालो आहोत, तर आम्हाला भरतीसाठी ग्राह्य धरण्यात येईल का? मित्रांनो, आपली परीक्षा ही डिसेंबर 2017मध्ये झाली, त्यामुळे तेव्हाचेच वय ग्राह्य धरण्यात येईल अशी देखील आपल्याला बातमी मिळते. परंतु येणाऱ्या मॅन्युअलमध्ये याविषयीची संपूर्ण माहिती असेल, केव्हाचे वय ग्राह्य धरण्यात येईल व केव्हाचे नाही हेच त्यामध्ये असेल. शक्यतो परीक्षा ही 2017मध्ये झाल्यामुळे तेव्हाचेच वय व जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल तेच ग्राह्य धरण्यात येईल असे मॅन्युअलमध्ये देखील असू शकते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर टाईप करा. तसेच तुमच्या काही शंका असतील त्या देखील सांगा, जेणेकरून त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून शिक्षक भरती व इतर महत्त्वाचे अपडेट आपणापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.